चालना सोयंजणा गावात बैलांच्या पाठीवर कर्जमाफीची घोष माक्य बैलपोळ्यानिमित्त सरकारला दिली कर्जमाफीची आठवण सातबारा कोरा करण्याची शेतकऱ्यांची अनोख्या पद्धतीनं मागणी आज दिनांक रोजी दुपारी वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातल्या सोयांजणा गावात एका शेतकऱ्यानं बैलाच्या पाठीवर कर्जमाफीची घोषणा केली होऊन सरकारला कर्जमाफीची आठवण करून दिली आहे सोयांजना गावातील वैजनाथ ढवळे यांची ही बैलजोड असून ते प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आहेत सरकारनं निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं मात्र सत्तेत आल्यानंतरही सरकारनं दिलेला शब्द पाळला नाही त्यामुळे सातबारा कोरा झाला पाहिजे कर्जमाफी झाली पाहिजे अशी घोषवाक्य बैलांच्या पाठीवर लिहून सरकारला कर्जमाफीची आठवण करून देत अनोख्या पद्धतीनं मागणी केली आहे

स्वामिनाथन आयोगाच्या शिफारसीही चालू चालू शेतकऱ्यांच्या कर्जबाबीसाठी महाराष्ट्रात दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहे आमच्या माता भगिनींच्या आमच्या माता भगिनींच्या कपाळातील कुंकू मोडल्या जात आहे तरी सुद्धा या सरकारला जा कधी येणार काय माहीत त्या त्यामध्ये ओला दुष्काळ आणि सातत्याचा पाऊस भरून आलेला तेही निसर्गाने हिरावून घेतला आता माझा शेतकरी बळी राजा हतबल आहे शेतकऱ्यांच्या डोक्यावरती वाढलेला कर्जाचा डोंगर आईस केली म्हणून झाला नाही घाम गाळून सुद्धा त्या घामाची किंमत मिळाली नाही म्हणून झालाय मुख्यमंत्री साहेब वैरासारखा वागतोय निसर्ग आणि धोरणाच्या खिंडीत गाठतय सर, गाठतय सरकार शेतीचा खर्च हनुमानाच्या शेपटी सारखा वाढत चाललाय अहो शेती

असे विरोधक म्हणतात शेतकऱ्याला कर्ज म्हणतो भिकारी आहे सरकार उद्योगपतीचा लाड होतात निवडणुकीच्या तोंडावर बहिणीचे लाड होतात सत्तेत बसणारा मायबाप मायबाप शेतकरी कधी लाडका होणार हाच आहे शेतकरी मुलीचा सवाल तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा जय जवान जय किसान वंदे मातरम वंदे मातरम वं